दहिवडी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, हिट अँड रन करून पळालेला आरोपी पकडले. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. शिंगणापूर पोलीस चौकी आणि नातेपुते पोलीस स्टेशनच्या सहकार्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दहिवडी पोलिसांनी एका गंभीर हिट अँड रन प्रकरणातील आरोपीला ताब्यात घेतले. रामदास दत्ता वाघमारे, जो नातेपुते घाटात झालेल्या मोटारसायकल अपघातात संबंधित होता, त्याने घटनास्थळावरून पळून जाऊन जालना येथे पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला. दहिवडी ST स्टँडजवळ जालन्याला पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्याला शिताफीने पकडले. यानंतर आरोपीला नातेपुते पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या धाडसी कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, पोलीस हवालदार नंदकुमार खाडे, police Naik Nitin Dhumal, police constable Mahesh Sonwalkar, Santosh Virkar आणि विलास हांगे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब आणि शिंगणापूर पोलीस चौकी टीमने नातेपुते घाटात हिट अँड रन करून पळालेला आरोपी शिताफीने पकडले. दहिवडी पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे आरोपीला न्यायाच्या कचाट्यात आणले गेले असून या पोलीस टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक ओंकार माने, बिदाल.